करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
radhanagari तालुक्यातील rashiwade शिवारात मध गोळा करण्याच्या नावाखाली मध्य प्रदेश येथील चंदन तस्करी टोळीकडून चंदनाची झाडे मोठ्या प्रमाणात तोडली आहेत. rashiwade शिवारात कटनी मध्य प्रदेश येथील महिला व पुरुष, लहान मुले अशा 25 जणांची टोळी दाखल झाली आहे. या टोळीतील लोक दिवसभर शिवारात मध गोळा करण्याच्या नावाखाली फिरतात व चंदनाची झाडे कुठे आहेत याची पाहणी करतात आणि रात्री चंदनाची झाडे कटरच्या सहाय्याने तोडून नेतात. अशा प्रकारे 100हून अधिक चंदनाच्या झाडांची तस्करी या टोळीकडून झाली आहे. याबाबत माहिती वन अधिकारी अशोक पाटील यांना दिलेली आहे. त्यांना ही टोळी rashiwade येथील नागेश्वर मंदिर परिसरात आढळून आली. वन अधिकारी अशोक पाटील यांनी त्यांना समज दिल्याचे सांगितले. RKNEWS प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.